नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड Agro doctor या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज अतिमहत्त्वाचा विषय बघणार आहोत, जे पिकांमध्ये मूलद्रव्यांची कमतरता म्हणजे डेफिशियन्सी म्हणतात त्याला. मूलद्रव्यामध्ये झाडांमध्ये जे काही मूलद्रव्य कमी पडतात ते त्या पानाच्या रंगावरून ते आपल्याला दाखवत असते की या झाडामध्ये काय कमी आहे. मित्रांनो, पिकातील अन्नद्रव्यांची कमतरता असा तो एक मुद्दा असतो आणि कोणकोणत्या मूलद्रव्यामुळे कशा प्रकारचे कमतरता दिसते, त्याचे लक्षणं काय आहेत, त्याचे उपाय काय आहेत, ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो मित्रांनो एखादा जेव्हा पीक असतो, समजा कापूस असेल, तूर असेल, भाजीपाला असेल, टोमॅटो असेल, है ना, कांदा असेल, गोबी असेल, मक्का आहे किंवा फळझाडं असतील, है ना, आंबा असेल, चिकू असेल, पेरू असेल, मोसंबी असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल किंवा इतर पिकं असतील, जसं तेलवर्गीय पिकं असतील, सूर्यफूल असतील, है ना, तीळ असेल, सोयाबीन असेल, भुईमुंग असेल, असे वेगवेगळे पिकं असू शकतात. करडई असेल, पीक कोणतंही असू दे मित्रांनो, फळझाडं जरी असेल तर यांच्यामध्ये मूलद्रव्य कमी कसे पडतात आणि ते झाडं आपल्याला कसं दाखवत असते त्याचे लक्षणं असतात. जसं की आपल्याला जर एखादी रोग झाला, काही बिमारी झाली तर आपल्याला ते लक्षणं कसे दिसतात की सर्दी होणे, डोकं दुखणे, पोट दुखणे, है ना, मळमळ होणे, ताप येणे, हे जसं लक्षण आहे तसं झाडामध्ये पण जे काही कमतरता असते मूलद्रव्यांची ती लक्षणं ती आपल्याला त्याच्या रंगावरून, आकारावरून दाखवत असते आणि ते ओळखता येणं शेतकऱ्यांना फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्याला मूलद्रव्य कमतरता म्हणतात, न्यूट्रिएंट डिफिशियन्सी असं म्हणतात. तर बघा मित्रांनो, तर ते कोणत्या मूलद्रव्यामुळे काय लक्षणं असतात हे आपण बघूया. तर बघूया, झाडामध्ये बोरांची जर कमतरता पडली असेल तर मित्रांनो झाडाचा जो शेंडा आहे वरचा, तिथं ते लक्षणं दिसत असते. आणि नंतर झाडाच्या फळामध्ये टोमॅटोचं फळ असेल किंवा पपई असेल, मोसंबी असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, या फळामध्ये लक्षणं दा दाखवत असते किंवा झाडाच्या शेंड्यावर, शेंड्याचे जे पानं असतात तिथं लक्षणं असतात. बघा, शेंड्यामध्ये लक्षणं असतात. नवीन वाढणारी कळी ही कोमेजून जाते. नंतर हरितद्रव्य कमी होण्याचे प्रमाण पानाच्या देठापासून सुरू होऊन टोकाकडे वाहत जाते. शेंड्याकडील कोवळ्या पानाचा रंग फिकट हिरवा होतो. तर फळ हे क्रॅक होतात, चिरतात, फळांना तडा पडतो. टरबूज असेल किंवा कुठलाही फळ असेल, हे क्रॅक होणे म्हणजे बोरान मूलद्रव्याची कमतरता असणे असं लक्षण असतं मित्रांनो. त्याच्यानंतर आहे कॅल्शियम. मित्रांनो, कॅल्शियमची कमतरता झाली तर झाडामध्ये वरच्या शेंड्याचे जे पानं आहे ते आपल्याला लक्षात द्या करतात. शेंड्याचा जो पाना आहे तो किंवा कळी असेल, फुलं असेल, हे फुल गळणे, फुल गळणे, कळ्या, फुलं, फुलोरा गळत असतो. कोवळ्या पानाच्या कडा ह्या वेड्या वाकड्या होतात, म्हणजे जो नैसर्गिक आकार आहे त्यात बदल होत असतो, वेड्या वाकड्यासारखं दिसतो. शेंड्यांची वाढ खुंटत असते मित्रांनो, वाढ होत नाही. तर ही लक्षणे आहेत कॅल्शियमची. त्याच्यानंतर बघूया गंधक म्हणजे सल्फर. सल्फरची कमतरता मित्रांनो, हे पाने पिवळट हिरवी दिसतात. पाने व देठ यांचा आकार बारीक होतो. मुळ्यांची वाढ खुटत असते. हे लक्षण आहे सल्फरचे. त्याच्यानंतर फेरसची कमतरता बघूया. नवीन पालवीतील हिरवेपणा नाहीसा होतो. हिरवा शिरा राहतात. कोवळ्या पानांची वाढ हो थांबते. फेरस म्हणजे मराठीमध्ये लोह असं म्हणतात. त्यानंतर मॅग्नीज आहे मित्रांनो. मॅग्नीजची कमतरता ही मध्यंतरीच्या पानामध्ये दिसत असते. नवीन पानावर <clears throat> हरितद्रव्यांचा अभाव असतो. पानांच्या शिरामधील भाग पिवळा पडून जाळीदार <clears throat> होतात. त्यानंतर त्याच्यावर शिरांमध्ये करडे डाग पडतात. पाने हे बेआकार होऊन म्हणजे वा पाने वेडी वाकडी होतात. नंतर झिंक आहे. झिंक म्हणजे जस्त, मराठीमध्ये जस्त म्हणतात. पाने तपकिरी किंवा जांभळट तांबड्या रंगाचे दिसतात. पानाच्या शिरामधील भाग पिवळा पडतो. खोड वाळते व पाने पक्क होण्यापूर्वी अकाली गळतात.
त्याच्यानंतर मॅग्नेशियम आहे मित्रांनो. मॅग्नेशियमची कमतरता ही झाडाच्या खालून तिसऱ्या टप्प्यामधल्या पानावर दिसत असते. त्या पानाचा जो असतो देठ आहे, पानाच्या कडा आणि शिरा मधील भागांचा हिरवा रंग हा कमी होऊन जातो. कोवळी पाने पातळ व ढिसूळ बनून सुकतात. पानामध्ये अन्न तयार करण्याची प्रक्रिया एकदम कमी होऊन जाते. हे लक्षणे कॅल्शियमच्या कमतरतेची आपल्याला झाडात दिसत असते मित्रांनो. त्याच्यानंतर आहे कॉपर म्हणजे तांबे. पानांच्या शिरामधील हिरवपणा कमी होत असतो, म्हणजे हरितद्रव्य कमी होत असते. पानांच्या ज्या कडा आहे ते वाळू लागतात आणि ही लक्षणं तुम्हाला वरून शेंड्यापासून तर चौथ्या चौथ्या लाईनच्या पानावर दिसू शकतात. मुळावर गाठी तयार होण्याची क्रिया मंदावते. नंतर आहे मित्रांनो मॉलिब्डेनम. हे मध्य मध्यभागातील पानावर तुम्हाला ह्याची लक्षणं दिसू शकतात. पाने पिवळी होऊन त्यावर तपकिरी रंगाचे ठिपके पडतात. पानाच्या मागच्या बाजूने तपकिरी डिंकासारखं द्रव निघत असतो. पाने लांब चकाकीसारखी वाळलेली दिसतात. हे लक्षण आहे झाडामधील मॉलिब्डेनमची कमतरता दाखवण्याची. नंतर बघू मित्रांनो एन पी के जे मुख्य मूलद्रव्य असतात नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश. तर नायट्रोजन म्हणजे नत्र, नत्राचं कमतरता बघूया. पानातील हरितद्रव्य कमी होते, पानांची टोके व कडा जळल्यासारखे दिसतात, पाने पिवळसर दिसू लागतात. आणि हे पानं सगळ्यात खालचे पानं असतात मित्रांनो, झाडाच्या सगळ्यात शेवटचे खालील बाजू जमिनीकडचे शेवटचे पानावर हे बदल असतो. त्याच्यानंतर हे पण खालच्याच भागावर दिसत असते मित्रांनो, जमिनीचे म्हणजे जे पानं असतात जमीन लेवलचे त्याच्यावर दिसत असते. <clears throat> Phosphorus कमतरता म्हणजे स्फुरद मराठीत म्हणतात. खोडांचा आकार बारीक होतो, देठ वेडी वाकडी होतात, खालच्या पानावर निळसर हिरवी झाक व जांभळे ठिपके दिसतात. जांभळा कलरचे खालील पानं दिसायला लागलेत की समजावं फॉस्फरसची कमतरता आहे. नंतर आहे मित्रांनो पोटॅश. पोटॅश ही खालच्या पानावर किंवा खालून दोन तीन नंबरचे पानावर दिसतात. पानांच्या कडा व टोके प्रथम पिवळसर पडतात आणि तो भाग चारही बाजूनं करपत असतो. पानाच्या चारही बाजू करपतात. जुनी पाने सुकून करडी होण्यास प्रारंभ सुरू होतो. बिया आणि फळं हे अकसातच फळांचा गुणवत्ता बिघडत असते. फळाची साईज होत नाही, फळं बारीक पडतात, फळांची फुगवण होत नाही. त्याच्यानंतर <clears throat> आहे त्या कमी वयामध्ये झाड पूर्ण मॅच्युरिटी होते, झाडाची वाढही थांबत असते आणि फळाचा आकार हे वाढत नाही. अशा प्रकारे हे पोटॅशची कमतरता असते मित्रांनो. मित्रांनो, आता आपण पाहिलं की पिकामधील अन्नद्रव्यांची कमतरता आणि त्याचे लक्षणे. हा मित्रांनो, तर आता बघूयात की त्यांचं लक्षणं मग ते आपल्याला ते भरून कसं काढता येईल. तर मित्रांनो, सोपी आहे. जे लक्षणं तुम्हाला दिसणार आहे, बोरांची असेल किंवा नायट्रोजनची असेल, नत्राची किंवा फॉस्फरस असेल किंवा पोटॅश असेल, मग ते जसं लक्षणं दिसले की तुम्हाला ते पोटॅश देणं आहे. नत्र कमी पडलं तर नायट्रोजन देणं आहे, बोरान कमी पडलं तर बोरान देणं आहे, हे ना. जे बी घटक कमी पडणार आहे ते तुम्हाला झाडांना द्यावं लागेल, तरच तुमचं जो पीक आहे ते सुदृढ होईल. नंतर तुम्हाला उत्पन्नामध्ये कमतरता होईल किंवा मग नुकसान पातळी वाढू शकते. चला मित्रांनो, धन्यवाद. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.